नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन हा संपूर्ण भारतात आदिवासी बांधव मोठ्या उत्साहात साजरा करतात. बडनेरा शहरात सुद्धा मोठ्या जल्लोषात शोभायात्रा काढून आपला जल्लोष या ठिकाणी सर्वांनी साजरा केलाय. अनेकांनी आदिवासी पारंपरिक वेशभूषेत आदिवासी नृत्य सादर करून जागतिक आदिवासी दिवस साजरा केला. अनेक चौकात आदिवासी समाज बांधवांनी नृत्य सादर करीत आपल्या संस्कृतीचे दर्शन दिले. डीजेच्या तालावर महिला पुरुषांनी ठेका धरत भव्य शोभायात्रेमध्ये सहभाग घेतला.
नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त सार्वजनिक आदिवासी उत्सव समितीच्या वतीने बडनेरा येथे नवी वस्तीतील महावीर भवनपासून आदिवासी बांधवांनी शोभायात्रा काढली. नऊ ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिवस म्हणून साजरा करतात. या दिवशी सर्वजण आदिवासी बांधव एकत्र येतात आणि आपल्या संस्कृतीप्रमाणे वेशभूषा घालतात. गाणे आणि नृत्य करून हा दिवस मोठ्या आनंदाने साजरा करतात. मानवाची उत्क्रांती होत गेली तसतसे मानव पृथ्वीवर वेगवेगळ्या खंडांपर्यंत प्रवास करू लागला. तेथील वातावरणाशी त्यांनी जुळवून घेतले. भाषा आणि संवाद अशा प्रकारे त्यांची उत्क्रांती होत गेली. आज जगात वेगवेगळ्या भागात अनेक आदिवासी जमाती निसर्गाच्या सान्निध्यात राहून जीवन जगत आहेत. amravati जिल्ह्यात कोरकू ही आदिवासी जमात मोठ्या संख्येने वास्तव्यास आहे. भारतामध्ये एकोणीसशे पन्नास पासूनच संविधानानुसार आदिवासी लोकांच्या विकासाची भूमिका समोर घेऊन तरतूद करण्यात आली होती. सर्वात जास्त अनुच्छेद संविधानामध्ये आदिवासी बांधवांच्या इतर रक्षणाचे आहे. याच आदिवासी बांधवांनी जागतिक आदिवासी दिनानिमित्त सार्वजनिक आदिवासी समितीच्या वतीने शहरातील मुख्य रस्त्यावरनं डीजेच्या तालावर महिला पुरुषांनी ठेका धरत भव्य शोभायात्रा काढली. महावीर भवनपासून जयस्तंभ, जयहिंद चौक, समता चौक, स्वराज्य चौकातून शोभायात्रा काढून समारोप महावीर भवनमध्ये करण्यात आला. या दरम्यान समता आदिवासी बांधवांनी चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला हारार्पण करून अभिवादन केलेत.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.